बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवलं जाणार आहे. या निमित्तानं उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना विविध स्तरावर पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. तरी तालुक्यातील ग्रामपंचायतींनी या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन वैभववाडी तालुका गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले यांनी केलंय. काय म्हणाले जंगले, पाहूया.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 25 या कालावधीत राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने <clears throat> ग्रामीण भागात आपल्या सगळ्या ग्रामपंचायती ज्या आहेत त्या सर्वांगीण गावाच्या विकासासाठी, जनतेच्या विकासासाठी हे सगळं अभियान राबवायचं आहे. या अभियानामध्ये 7 मुख्य घटक आहेत. त्याच्यामध्ये <clears throat> सुशासन, सक्षम पंचायत, जलसमृद्ध हरित गाव निर्माण करणे, मनरेगा आणि इतर योजनांचे अभिसरण करणे, गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका आणि सामाजिक न्याय आणि लोकसभा आणि श्रमदानातून लोकचळवळ निर्माण करणे अशा स्वरूपाची कामं आहेत. आणि या कामांमध्ये लोकसभा जास्त महत्त्वाचा आहे आणि त्याच्यातनं सगळी कामं केली जाणार आहेत. याचा मुख्य उद्देश आपल्या जनतेच्या ज्या गरजा आहेत त्या भागल्या पाहिजेत, जीवनमान उंचावलं पाहिजे आणि अशा स्वरूपात हे मोहीम स्वरूपात ही चळवळ राबवायची आहे. याच्यासाठी ग्रामपंचायतींना सुद्धा भरघोस पुरस्कार आहेत आणि त्याचं सुद्धा मूल्यमापन होऊन केलं जाणार आहे. आपल्याला विनंती आहे की जनतेपर्यंत हे अभियान पोचवावं, प्रचार प्रसिद्धी व्हावी आणि जनतेमध्ये जागरूकता निर्माण व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.